आणि आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहराच्या लगत असलेल्या चिंचडगाव येथे मोहटादेवी आश्रमात महिला कीर्तनकाराच्या डोक्यात दगड घालून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. यासंबंधी महत्त्वाचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना हाती लागले आहेत. 2 दिवसांपूर्वीच छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव कीर्तनकार महिलेची दगडानं ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या आश्रमामध्ये शिरून हरिभक्तपरायण संगीताताई महाराज पवार यांची हत्या करण्यात आल्यानं राज्यात खळबळ उडाली होती. वारकरी संप्रदाय आक्रमक स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळत होता. यांच्या हत्येच्या मध्यरात्रीचा चोरट्यांचा एक चोरीचा प्रयत्न करतानाचा सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांच्या हाती लागलाय. आश्रमातून 2 दानपेट्या चोरीला गेल्या होत्या, त्यामुळे ही हत्या चोरीच्या उद्देशानं झाली असावी असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. या चोरट्यांच्या हातात हत्यार देखील दिसत आहे. याच गावात दुसऱ्या दिवशीही म्हणजे कालच्या मध्यरात्री 2 ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या आहेत. या घटनेमुळे गावात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आरोपींना तत्काळ अटक करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहेत. यासोबतच सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांच्यासह वारकरी संप्रदायाची आणि साधू संतांची सुद्धा मागणी होते आहेत. आरोपींना अटक करून त्यांना शिक्षा झाली तरच हरिभक्तपरायण महिला कीर्तनकार संगीताताई महाराज पवार यांच्या दिव्यात्म्यास शांती मिळेल अशी अपेक्षा आता समाजातून व्यक्त होते.